तुमच्या वाढदिवसाच्या पावन अवसरी दीर्घायुष्य आणि उत्कृष्ट आरोग्याची मनोकामना करतो. आपल्या वाढदिवसावर तुम्हाला आरोग्य, आनंद आणि अपार यश प्राप्त हो हीच सदिच्छा. विदर्भाचा बुलंद आवाज माजी आमदार माननीय श्री अरुणभाऊ अडसड आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत सावंगा बुद्रुक, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती तर्फे वाढदिवसाच्या लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारती बागडे सरपंच, सारिका सोळंके उपसरपंच, श्री सुशील गजभिये
जिल्हा अमरावती.
सचिव, सावंगा बुद्रुक, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र.